शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासह कर्जमाफी मिळणार, राहुल गांधी आक्रमक. राहुल गांधी नेमकं काय म्हणाले ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. देशातील अन्नदाता शेतकरी कर्जाच्या ओझ्याखाली मरत असताना हे भाजप सरकार ईडीचा गैरवापर करून विरोधी पक्ष संपवत आहे. त्यातच या सरकारला शेतकऱ्यांच्या प्रश्नांचं काही देणं घेणं नाही. आज पाच महिने झाले कांदा निर्यात बंदी आहे. तसंच शेतकऱ्यांचं लाखोंचं सोयाबीन आज घरात पडून आहे. अवकाळीमुळं शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, मात्र यांच्याकडे मदत द्यायला सुद्धा पैसा नाही का, असा सवाल राहुल गांधी यांनी विचारलेला आहे. या भाजप सरकारच्या आशीर्वादानं पीक विमा कंपन्या मालामाल झाल्या आहेत. काँग्रेस सत्तेत आलं तर पहिल्या दहा दिवसात शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, असं आश्वासन राहुल गांधी यांनी एका सभेदरम्यान केलं. मित्रांनो, राहुल गांधी म्हटले की ह्या काँग्रेसनं याआधीची देखील कर्जमाफी केली होती आणि येणाऱ्या काळात फक्त काँग्रेसच शेतकऱ्यांची कर्जमाफी करू शकतं, असं देखील गांधी म्हणाले. तुम्हाला काय वाटतंय आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. जय महाराष्ट्र.